राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. फसवणुकीच्या गुन्ह्याअंतर्गत रायसोनी पतसंस्थेच्या संचालकासह तेरा जण अटकेत. महाशिवरात्रीनिमित्त श्री परमेश्वराच्या भव्य यात्रा महोत्सवाचे आयोजन. विद्वानांनी प्रयत्न केल्यास संस्कृत भाषेला ऊर्जितावस्था प्राप्त होईल, डॉक्टर पंडित विद्यासागर. किनवट उपविभागीय पोलीस अधिकारी दत्तात्रय कांबळे यांच्या मार्गदर्शनाने पारडी शिवारात धाड, आठशे लिटर मोहफुलाचे रसायन व चारशे लिटर हातभट्टी जप्त. बिलोली शहरात एकाच रात्री चोरट्यांनी पोलिसांसह दोघांचे घर फोडले. आता बातमीपत्र विस्ताराने. जळगावच्या भाईचंद हिराचंद रायसोनी पतसंस्थेचे संचालक प्रमोद रायसोनी यांच्यासह तेरा जणांना अटक करण्यात आली. रामानंद पोलीस स्थानकात त्यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ठेवीच्या मुदत संपल्यानंतर रक्कम परत न केल्याची तक्रार ठेवीदारांनी दाखल केली होती. त्यानंतर पोलिसांतर्फे ही कारवाई करण्यात आली. उत्तर महाराष्ट्रातील शेकडो लोकांच्या कोट्यावधीच्या ठेवी रायसोनी पतसंस्थेच्या विविध शाखांमध्ये आहेत. सबंध महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक परिसरात ख्यातीप्राप्त हिमायतनगर येथील श्री परमेश्वर देवस्थानच्या यात्रा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. ही यात्रा रविवार पंधरा फेब्रुवारी ते तीन मार्च दोन हजार पंधरा पर्यंत चालणार आहे. श्रीच्या यात्रा महोत्सवात भाविक भक्त, व्यापारी, कलावंत, खेळाडू, भजनी मंडळ व यात्रेकरूंनी हजेरी लावून श्री दर्शन व प्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंदिर समितीचे विश्वस्त व गावकरी मंडळींनी केले आहे. सदर यात्रा महोत्सवानिमित्त भरगच्च धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक, क्रीडा व शेतकऱ्यांसाठी विविध कार्यक्रम संपन्न होणार आहेत. दरम्यान होणाऱ्या स्पर्धेत सहभागी होणाऱ्यांसाठी दोन लाख नऊ हजाराची भव्य बक्षिसे ठेवण्यात आली आहे. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्री यात्रा महोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. यात्रा उत्सव पंधरा दिवस चालणार असून याची सुरुवात रविवार पंधरा फेब्रुवारी पासून होणार आहे. तीन मार्च पर्यंत चालणार आहे. दरम्यान सात दिवस काकडा आरती, हरिपाठ, अखंड हरिनाम, ज्ञानेश्वरी व वीणा पारायण सोहळा, कीर्तन, प्रवचने सप्ताह साजरा होणार असून ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे मुख्य व्यासपीठ श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज बोरगडीकर हे सांभाळणार आहेत.
वर्तमान काळातील सर्व विषयाचे ज्ञान संस्कृत भाषेत यावं आणि संस्कृत भाषेत अडकलेले अगाध ज्ञान मोकळं व्हावं यासाठी संस्कृत विद्वान आणि संस्कृत प्रेमींनी प्रयत्न केले म्हणजे संस्कृत भाषेला ऊर्जितावस्था प्राप्त होईल, असे मत स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी व्यक्त केलं आहे. ते रविवार एक फेब्रुवारी रोजी संस्कार भारतीतर्फे आयोजित एक दिवसीय संस्कृत संमेलनाचे उद्घाटन केल्यानंतर बोलत होते. ताज पाटीलमध्ये महामहोपाध्याय यज्ञ ज्ञानेश्वर शास्त्री कसुरे सभागृहात संपन्न झालेल्या संस्कृत संमेलनाच्या उद्घाटन सत्राच्या अध्यक्षपदी कविवर्य मोरेश्वर रवंदे होते. स्वागताध्यक्ष प्रमोद देशमुख, संस्कार भारतीचे देवगिरी प्रांताध्यक्ष लेखक डॉक्टर मोहरीर, जिल्हा प्रमुख श्रीनिवास शास्त्री मदनूरकर, शिक्षण संस्थाचालक गंगाधर शक्करवार यांची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी संस्कृत भाषेचे महत्त्व, या भाषेच्या सुभाषित व साहित्य वैभवाने आपल्या मराठी भाषेचा झालेला विकास, एकेकाळी प्रमाण भाषा, राजभाषा म्हणून असलेला संस्कृत भाषेचा लोप का झाला, आज होणारी उपेक्षा यावर भाष्य करीत कुलगुरू पुढे म्हणाले, देवनागरी लिपीत संस्कृत भाषा लिहावी लागते आणि ती लिहिताना मेंदूच्या दोन्ही बाजूस नव्हे तर सर्व भागांचा वापर होतो. संस्कृत भाषा ही संगणकाची उत्तम भाषा होऊ शकते, मात्र त्यासाठी तिचा दैनंदिन जीवनात वापर झाला पाहिजे आणि सर्वसामान्यांना ते सहजपणे शिकण्याची सोय उपलब्ध व्हायला हवी. या दृष्टीने अशा संमेलनात प्रयत्न झाले पाहिजेत, असे ते यावेळी म्हणाले. आणि जर विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रात संस्कृत भाषेचे अध्ययन, अध्यापन, परीक्षा व अन्य संस्कृत भाषा प्रचार प्रसाराचे उपक्रम कोणती संस्था राबविणार असेल तर विद्यापीठ मान्यता देईल, असे त्यांनी यावेळी म्हणले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था.
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत.
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. उपविभागीय पोलीस अधिकारी दत्तात्रय कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकारी पोलीस पथकाने एकोणतीस जानेवारी रोजी पारडी तालुका किनवट येथे अवैध हातभट्टीची दारू विक्री होत असलेल्या ठिकाणी छापा मारून अवैध हातभट्टी दारूसाठी वापरण्यात येणारे मोहकुल रसायन हातभट्टीची दारू जप्त केली. परंतु आरोपी शंकर नामदेव दहिफळे हा फरार होण्यास यशस्वी झाला. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलीस कॉन्स्टेबल दिगंबर लेखुळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून उपविभागीय अधिकारी पोलीस पथकाने एकोणतीस जानेवारी रोजी पाच वाजता किनवट तालुक्यातील मौजे पारडी शिवारात शंकर नामदेव दहिफळे राहणार पारडी हा आपल्या शेतातील टीन पत्र्याच्या घरात अवैध दारू गाळून त्याची चोरटी विक्री करीत असल्याची माहिती प्राप्त होताच पथकाने खासगी वाहनाने पारडी गावात जाऊन सतीश दहिफळे व सुनील मुंडे यांना छाप्यासंबंधी माहिती सांगून शंकर यास हजर राहण्यास सांगितले असता त्याने जीपमध्ये बसवून अवैध दारू गाळण्याचे ठिकाण निदर्शनास आणून दिले. शेतातील टीन पत्र्याच्या झडती घेतली असता आठ मोठ्या रांजणात पूर्ण भरलेले ऐंशी लिटर मोहफुलाचे फसफसते रसायन ज्याची किंमत बत्तीस हजार व दोन मातीच्या माठात असलेले चाळीस लिटर हातभट्टीची दारू ज्याची किंमत दोन हजार रुपये आहे असा एकूण चौतीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी अद्याप फरार आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी दत्तात्रय कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली टाकण्यात आलेल्या या धाड मोहिमेत दिगंबर लेखुळे, सतीश बनसोडे, केशव राठोड, सय्यद सिराज व महिला पोलीस पुष्पा आत्राम आदींनी छापा टाकून मोहीम यशस्वी केली. बिलोली शहरातील मुख्य रस्त्यावरील दोन घरे चोरट्यांनी फोडून दोन्ही घरातील एक किलो चांदीसह सत्तावन्न हजार रुपये रोख लंपास केले आहे. या घरफोडीत एका पोलिसाच्याही घराचा समावेश आहे. सदर घरफोडीची ही पंधरा दिवसातील दुसरी घटना असून चोरीचे शहरात सतत चालू असल्याने नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे. बिलोली शहरातील लोहार गल्लीतील पोलीस कॉन्स्टेबल किशन कोपूरवाड यांच्या घरी दिनांक एक फेब्रुवारी रविवारी मध्यरात्री चोरट्यांनी चोरी केली, ज्यात एक किलो चांदी, बारा हजार रोख रक्कम चोरट्यांनी पळविली. तर दुसऱ्या घटनेत इनामदार गल्लीत इब्राहिम खान यांच्या घरात चोरट्यांनी दार तोडून रोख रक्कम पंचेचाळीस हजार व पाच ग्रॅम सोन्याची अंगठी असा साठ हजाराचा ऐवज लंपास केला. विशेष म्हणजे सदर घटना या एकाच रात्री घडली आहे. गत पंधरा दिवसापूर्वी बिलोली शहरातील सावळी मार्गस्थित असलेल्या माधव गड्डापोड याच्या घरी चोरट्यांनी चोरी केली होती. त्यात दोन लाखाचा ऐवज लंपास केला होता. ही घटना ताजी असतानाच रविवारी मध्यरात्री दोन घटना घडल्या असून भर पडली असल्याचे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. पोलिसांच्या निष्क्रियतेने सध्या शहरात चोरट्यांनी जणू चोरीचे सत्र सुरू केले आहे. चोरट्यांच्या या धुमाकुळाने सध्या पोलिसांवर आव्हान उभे राहिले आहे. या प्रकरणी किशन कोपूरवाड व इब्राहिम खान या खान यांच्या फिर्यादीवरून बिलोली पोलिसांनी घटनास्थळी दाखल झाले, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. फसवणुकीच्या गुन्ह्याअंतर्गत रायसोनी पतसंस्थेच्या संचालकासह तेरा जण अटकेत. महाशिवरात्र निमित्त श्री परमेश्वराच्या भव्य यात्रा महोत्सवाचे आयोजन. विद्वानांनी प्रयत्न केल्यास संस्कृत भाषेला ऊर्जितावस्था प्राप्त होईल, डॉक्टर पंडित विद्यासागर. किनवट उपविभागीय पोलीस अधिकारी दत्तात्रय कांबळे यांच्या मार्गदर्शनाने पारडी शिवारात धाड, आठशे लिटर मोहफुलाचे रसायन व चारशे लिटर हातभट्टी जप्त. बिलोली शहरात एकाच रात्री चोरट्यांनी पोलिसांसह दोघांचे घर फोडले. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.